आपण बोलून ते कमी पूर्ण करू शकत नाही असा तो भाग आहे. म्हणजे मी किती बोललं तरी ते कमीच असणार आहे. म्हणून मला वाटतं सातत्याने आपल्या जीवनात त्यांचे विचार रोज आठवावेत आणि त्याचं आचरण करावं, एवढंच मला तरी त्यांच्याविषयी तेवढं म्हणून मी आदरांजली वाहते असं मला वाटतं. म्हणजे काहीतरी त्यांनी म्हटलं होतं की नो ॲक्शन घ्या, तुम्ही जागे व्हा, शिका, समृद्ध व्हा, पुढे जा. आणि त्या शिकण्याला म्हणजे काही फक्त त्यांचं हेही म्हणणं होतं की कोणाला देवाची प्रतिमा बनवू नका, कोणाला उगाचच फुलं हार वाहू नका. म्हणजे हे त्यांचे विचार आहेत. आणि कोणाला देव आपण जेव्हा बनवतो ना, तेव्हा एका देवाऱ्यात ठेवतो ना, की त्यांना आपण आंधळेपणाने किंवा अंधश्रद्धेने आपण फुलं वाहत असतो, त्यांच्या विचारांच्या मागे विचार न करता, विश्लेषण न करता मागे जात असतो. आणि हा केवढा मोठा विचार आहे की तुम्ही तसं करू नका, तुमचं स्वतःचं डोकं वापरा, स्वतः शिका, पुढे जा आणि समजून घेऊन आपल्याला प्रत्येकाला म्हणजे मला वाटतं की विचार करावा लागेल की कशामध्ये प्रगती आहे, कशामध्ये आपला विकास आहे. आपल्या पूर्ण सगळ्या मार्जिनलाइज्ड कम्युनिटीसाठी आज आपली जिल्हा परिषद प्रत्येक स्कीम जी आहे ती आपली त्यांच्यासाठीच आहे. म्हणजे जे रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, त्यांच्याविषयी आपण आपल्या सगळ्या विकासाच्या सगळ्या स्कीम्स आपण इथे राबवतो, पण ते खरंच पोहोचतात का? त्या खरंच आपल्या पद्धतीनं आपला हातभार त्याला लागतोय का? ह्याचं विश्लेषण आपण कुठेतरी करायला पाहिजे. आणि तोच विचार घेऊन मला वाटते आपण सगळ्यांनी त्यांचे जे काही त्यांचे तुम्ही you try reading his books, आपल्याला ते कळणारही नाही. मी ते सांगते, आपण जर वाचायला गेलो ना तर विचार ते आपल्याला कळणारही नाही. पहिल्या याच्यामध्ये तर बिलकुलच नाही. कमीत कमी 3 ते 4 वेळेस तुम्हाला ते पॉइंट्स, मग तुम्हाला पुढे कोणीतरी काहीतरी त्याचा अर्थ काढून लिहिला असेल तेव्हा तुम्हाला तो कळेल की तो विचार काय होता, त्याच्या मागचं किती सखोलपणा त्याच्यामध्ये दिसून येईल. तर तेच मी म्हणते की मी त्यांच्याविषयी बोलावं हे मी फार नगण्य आहे, मी फार शून्य आहे त्यांच्यासमोर. पण एवढंच आहे की आज त्यांच्या स्मृतीला आपण अभिवादन करतोय, आपण त्यांच्या स्मृतीला आज इथे स्मरण करतोय. तर म्हणजे बाबासाहेबांना आपलं गर्व वाटावा त्या पद्धतीचं आपलं आचरण असावं.